Hello friends, welcome to my channel Ruvi Gajare. आज मी तुम्हाला सांगणार आहे बाळांना दात येताना कुठली कुठली लक्षणं आपल्याला दिसतात आणि आपण काय काळजी घ्यावी त्यासाठी. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिलं लक्षण तर बाळ सारखं वारंवार लाळ गाळणे आणि दुसरं लक्षण म्हणजे त्यांच्या हिरड्यांना सूज येणे किंवा लालसर हिरड्या होणे. तिसरं लक्षण म्हणजे बाळांना चावण्याची जास्त इच्छा होणे आणि ते दातावर दात घासणे, म्हणजेच आपण त्याला दात खाणे असेही म्हणतो. चौथं लक्षण म्हणजे त्यांच्या झोपेच्या टाईममध्ये बदल होणे आणि लहान बाळ जास्त चिडचिडही करतं जेव्हा त्याचे दात येतात. पाचवं लक्षण म्हणजे बाळाची भूक कमी होणे आणि वजनही कमी होणे. सहावं लक्षण म्हणजे वारंवार बाळ कान खाजवतं, त्याच्यानेही कळतं आपल्याला की बाळाचे दात येत आहेत. सातवं लक्षण म्हणजे ते कुठलीही गोष्ट खायला बघतं, काहीही त्याला जमिनीवर दिसू द्या तो तो तोंडात घालणार आणि चावायला प्रयत्न करणार. आणि आता यावर उपाय म्हणजे बाळाला आपण थंड आणि मऊ असे खेळणे द्यावे, ज्याच्याने बाळाला दात येण्यासाठी आराम जाणवेल आणि मदतही होईल. तसेच हिरड्यांना स्वच्छ हाताने बोटाने आपल्या मसाज करावं. बाळाला शक्यतो जसं बाळ पेईल तसं पाणीही पाजावे. सगळ्यात मेन तर बाळासाठी कोल्ड टीथिंग असलेली खेळणी घ्या. हिरड्यांवर काहीतरी थंड पडल्यास हिरड्या अधिक चांगल्या प्रकारे शांत होतात आणि बधीर होतात. बाळाला त्याने बरंही वाटतं आणि हा उपाय सगळ्यात जास्त चांगला आहे बाळांसाठी. चला तर मग फ्रेंड्स चला तर मग फ्रेंड्स तुम्हीही मला कमेंट करून सांगा तुमच्या बाळामध्ये ही लक्षणं दिसतात का आणि त्याच्यावर मी जा मी जे उपाय सांगितले आहेत तेही तुम्हाला उपयुक्त ठरतात का? Thank you for watching.